साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण एक्केचाळीस. हिताचे वचन. संतांनी परमार्थाची शिकवण दिली, परमार्थाचा प्रयत्न करण्यास उत्तेजन दिले, पण सर्वांना वेगवेगळे मार्ग सांगितले. प्रत्येक माणूस जसा वेगळा असतो, स्वतंत्र असतो, तशा त्याच्या मनोवृत्तीही अनेक प्रकारच्या असल्यामुळे सर्वांना एकच धोपट मार्ग कोणत्याही संतांनी सांगितला नाही. अधिकार तैसा करू उपदेश ह्या सूत्रानुसार सर्वांनी वेगवेगळ्या वृत्तीच्या लोकांना त्यांना जमतील असे वेगवेगळे मार्ग सांगितले. श्री गुलाबराव महाराजांच्या एका अभंगात अकराशे ब्याऐंशी त्र्याऐंशी अकराशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी एका अभंगात परमार्थाची इच्छा तर आहे, पण भोग तर सोडवत नाहीत, तर कसा प्रयत्न करावा याचे उत्कृष्ट मार्गदर्शन केले आहे. त्याग कोणी करावा, शिक्षा कोणी मागावी, ज्ञान कोणी सांगावे, शिष्य परिवार कोणी वाढवावा याची नकारात्मक उत्तरे देऊन थोडक्यात विवेचन केले आहे. ज्याला एकाएकी भोग सोडवत नाहीत त्याला त्याग मुळीच सांगितलेला नाही. त्याने शास्त्रात जशी संमती दिली आहे तेवढेच भोग घ्यावेत, तसाच संसार करावा आणि अतिथीला देव समजून त्याचे आशीर्वाद घ्यावेत. सर्व भोग स्वतःपुरते किंवा कुटुंबापुरते राखून न ठेवता दुसऱ्याला द्यावेत, अन तेही त्यांना परमेश्वर स्वरूप समजून. स्वस्त्रिये वाचून इतर सर्व जननी आहेत अशी भावना दृढ करावी. त्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न करावा. लोकांमध्ये उचित आचरण करून सद्धर्माप्रमाणे वागून सन्मार्गाने जगावे. स्वार्थापोटी भलते भलते करून छी थू होईल असे वागू नये. सत्कीर्तीला जपावे. मन जोपर्यंत निर्विकल्प होत नाही, समाधीपर्यंत जात नाही, तोपर्यंत शिक्षा मागू नये. जोवर परक्याचे गुणदोष दिसतात तोपर्यंत लोकांना ब्रह्मज्ञानाचा उपदेश करू नये. आपल्यातही दोष आहेत याची जाणीव ठेवून मौन ठेवावे, यातच खरा मोठेपणा आहे.
बोलल्याप्रमाणे ज्याला चालता येत नाही त्याने कोणाला शिष्य म्हणू नये. स्वतःकडे गुरुत्वाचा अभिमान घेऊ नये. जोपर्यंत खाण्यापिण्यावर, विकारांवर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, सत्पुरुषांच्या उपदेशाप्रमाणे आपल्या स्वतःलाच वागवत नाही, तोपर्यंत कोणाला तोडून बोलू नये. राखावी बहुतांची अंतरे असे वागावे. पण आपली मुले बाळे किंवा आपल्या आज्ञेत असणाऱ्या आपल्या आप्तस्वकीयांना हितकारक सांगावयाचे असले तर स्पष्ट सांगावे, चुका दाखवून द्याव्यात. तेथे गोडी गुलाबी फारशी उपयोगी नसते. म्हणून लाड न करता कठोर होऊनच हिताचे वचन सांगावे, पण एकांतात, सर्वांसमोर नव्हे. घरीच राहून परमेश्वर हवा असेल तर चित्तामध्ये ज्ञानेश्वर माऊलीचे सारखे स्मरण करावे. जाता येता, उठता बसता, काम करता सर्व काळ माऊलीचे दर्शन करावे. म्हणजे बाह्यरीतीने कशाचा त्याग करण्याचे कारणच उरत नाही. म्हणजे आत आत्मप्रत्यय येऊ लागतो. अरे, तुला एका सद्बुद्धीचा आसरा घ्यावयाचा आहे तर कशाला योग मार्गाची आशा करतोस? योगाच्या गोष्टी बोलून काही समाधी साधत नाही. त्याला वैराग्यरूपी भाग्य उदयाला यावे लागते. जोपर्यंत तुझ्या चित्तात श्रीहरीचे प्रेम उदय पावत नाही तोपर्यंत आमची संगत धरू नकोस. जोपर्यंत पिंडाच्या पोषणातून चित्त बाहेर पडत चित्त बाहेर काढीत नाही तोपर्यंत नारायण आकळणार नाही. कीर्तनात नाचावयाची लाज वाटते तर परमार्थी म्हणविणाऱ्या तुझ्या सुखावर थुंका पडो. तुझ्या लोचनांत प्रेमाची आसवे येत नाहीत आणि आम्हाला मात्र गोड गोड बोलून, वैराग्याच्या गप्पा सांगून, वेदांताच्या गोष्टी ऐकवून फसवू पाहतोस होय? जोपर्यंत तुझ्या हृदयात ज्ञानेश्वर माऊली आपले पावले ठेवीत नाहीत किंवा तू त्यांना धरून ठेवीत नाहीस तोपर्यंत तुझा देह यमाच्या हातात आहे हे लक्षात ठेव. अगदी आत्तापासून नव्हे, या क्षणापासून सावध हो, सावध हो, सावध हो.
प्रकरण एक्केचाळीस येथे समाप्त. प्रकरण बेचाळीस, माया दिसे ब्रह्म दिसेना. एकदा सुदामा श्रीकृष्णाला म्हणाला, हे सर्व लोक माया माया म्हणतात, ही तुमची माया काय आहे हे मला पाहायचे आहे. श्रीकृष्णाने सांगितले, ठीक आहे, योग्य वेळ आल्यावर दाखवीन. त्यानंतर दोघेही गोमती नदीवर स्नानासाठी गेले. सुदामाने गोमती नदीत उडी घेतल्याबरोबर श्रीकृष्णाने आपली माया त्याला दाखविली. सुदामाला असे वाटले की गोमतीला खूप भयंकर पूर आला आहे आणि त्या प्रवाहात आपण वाहून जात आहोत. खूप हातपाय मारल्यावर शेवटी एक झाडाची फांदी त्याच्या हाताला लागली. त्या फांदीचा आधार घेऊन सुदामा नदीच्या बाहेर आला. गावाच्या प्रवेशद्वारावर पोहोचताच एका हत्तीणीने त्याच्या गळ्यात हार घातला. त्या गावाचा राजा नुकताच मरण पावला होता. तेथील नियम असा होता की राजाच्या मृत्यूनंतर हत्तीण ज्याला माळ घालील तो राजा होईल. सुदामा राजा झाला. सुशील आणि सुंदर राजकन्येशी त्याचा विवाह झाला. बारा वर्षा त्यांनी मोठ्या आनंदाने संसार केला. या अवधीत त्यांना बारा मुले झाली. असेच दिवसांमागून दिवस जात असता अचानक राणी आजारी पडली. त्या आजारात तिचा मृत्यू झाला. सुदामाला राणीच्या निधनाचे दुःख सहन होत नव्हते. तो एकसारखा रडत होता. लोकांनी त्याला सांगितले, आपण रडू नका, थोड्याच वेळात आम्ही आपणाला राणीजवळ पोचवीत आहोत. आमच्या मायापुरीचा असाच नियम आहे, पत्नीबरोबर पतीलाही अग्निप्रवेश करावा लागतो. सुदामा खूप घाबरला. तो लोकांना सांगू लागला, मी तर बाहेरच्या गावचा, तुमच्या गावातील नियम मला लागू होणार नाही. लोक म्हणाले, तुम्ही आमचे राजे आहात. राजाने नियमपालन केले नाही तर राज्य कसे चालेल? आपल्याला नियम पाळावाच लागेल. संध्या तर करू द्या, त्यानंतर दहन करा. असे म्हणून त्याने नदीकडे प्रस्थान केले. तेथे जाताना चारही बाजूंनी सैनिकांचा पहारा होता. सुदामा खूप घाबरून गेला. परमेश्वराचे नाव घेतले आणि नदीत उडी मारली. रडत रडत बाहेर आला. त्याचवेळी भगवान श्रीकृष्ण स्नान करून पितांबर नेसत होते. त्यांनी विचारले, अरे सुदामा, रडतोस कशाला? सुदामा उत्तरला, अरे ते सर्व कुठे गेले? हे काय आहे? माझ्या काही लक्षातच येत नाही. श्रीकृष्णाने मंद स्मित करीत म्हटले, मित्रा, हीच माझी माया आहे. माझ्याशिवाय जे जे दिसते ती ती माया आहे. मायाचा अर्थ जी नाही पण दिसते ती माया. मा नाही आणि या जी जी अस्तित्वात नाही ती माया. जी जी असून दिसत नाही आणि नसून दिसते तिचेच नाव माया. जग नसूनही सत्य वाटते आणि परमेश्वर असूनही दिसत नाही. माया म्हणजेच परमेश्वराविषयी विस्मरण, अज्ञान. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधाच्या दशक सहा समास पाच मध्ये माया ब्रह्म निरूपण फारच छान केले आहे. माया दिसे ब्रह्म दिसेना, माया भासे ब्रह्म भासेना, माया नासे ब्रह्म नासेना कल्पांतकाळी. नाना रूप नाना रंग तितुका मायेचा प्रसंग, माया भंगे ब्रह्म अभंग जैसे तैसे. सकल उपाधी वेगळा तो परमात्मा निराळा, जळी असोनी नातळे जळा आकाश जैसे. माया ब्रह्माचे विवरण करिता चुके जन्म मरण, संतांस गेलिया शरण मोक्ष लाभे. प्रकरण तेच बेचाळीस येथे समाप्त. प्रकरण तेचाळीस, चित्ताला उपदेश. मना रे कुडे सांडुनी सर्व कावे, भले सांगती त्या रीती ऐकावे. मानवी जीवनाचे दोन अंगे, एक प्रपंच, दुसरा परमार्थ. प्रपंच रजतमोगुणात्मक असून सत्वगुणापासून परमार्थाची सुरुवात होत असते. प्रत्येक जीव या त्रिगुणात सापडलेला आहे. फरक इतकाच की काहींत सत्वगुणाचे प्राबल्य दिसते, तर काहींत रजोगुणाचे व काहींत तमोगुणाचे. या त्रिगुणांपासून सर्वस्वी मुक्त होणे हाच खरा परमार्थ होय. मानवी जीवनात मनाला महत्त्वाचे स्थान आहे. मनाचे वर्णन करताना माऊली म्हणते, जे इच्छे ते वाढवी, आशे ते चढवी, जे पाठी पुरवी भयासी गा, द्वैत जेथे उठी, अविद्या जेणे लाठी, जे इंद्रिया लोटी विषया माझी. अशा स्वैर मनाला ताब्यात ठेवण्यासाठीच श्री गुलाबराव महाराजांनी चित्तोपदेशात मनाला उपदेश केला आहे. त्याचे पठण व मनन केल्यास मुमुक्षूला चेतना चिंतामणीचे गावी निर्धास्त पोहोचता येऊ शकेल. ते मनाला उपदेश करतात की, हे सज्जन माना, मनुष्य जीवन अत्यंत अल्प आहे. कामनेच्या मागे लागून कित्येक वेडे झाले. सर्व विषयोपभोग रोगाप्रमाणे आहेत. या जगात कुणीच कुणाचा नाही. ज्या पुत्र पत्नीसाठी तू अहोरात्र झटत आहेस ते तुला केव्हा सोडून जातील याचा नेम नाही. भुकेपुरतेच खा. दीनदुखी जना जनांवर दया कर. सत्याने वाग. असत्याचा आग्रह धरू नकोस. लोभ सर्व पापाचे मूळ आहे, त्यापासून दूर राहा. तुझे सर्व तारुण्य कोठे आहे तुझे सर्व तारुण्य कोठे काय आहे व कोणी काय नेले या चिंतनातच खर्ची पडले. त्यामुळे परमेश्वराचा तुला विसर पडला. तुझे बालपण खेळण्यात गेले, तारुण्य स्त्रीसाठी खर्ची पडले व वृद्धपण स्त्री, वित्त, मुलेबाळे यांच्या चिंतनातच गेले. तेव्हा परमेश्वरासाठी आता केव्हा प्रयत्न करशील? उगाच गप्पागोष्टीत वेळ व्यर्थ वाया घालवू नकोस. नीतीचे पालन कर. व्यर्थ चिंता करू नको. वरिष्ठांना मान दे. ज्या माये मातेने तुला जन्म दिला तिला नित्यवंदन कर. दुसऱ्याचे दोष पाहू नको. संतांचा सहवास कर. त्यांची सेवा कर. मन व इंद्रिये यांच्या स्वाधीन होऊ नकोस. ते दुःखात लोटणारे आहेत. मनाला विषयापासून परावृत्त करण्याचा अभ्यास कर. नित्य कर्माचा त्याग करून वंद्य कर्माची जोड करून ठेव, तेव्हाच सज्जनपणा अंगी बाणतो. या उपदेशाप्रमाणे आचरण केल्यास मन सात्विक होते व मन सात्विक करणे हाच खरा धर्म आहे. प्रकरण त्रेचाळीस येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.